सध्या हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. उमेदवार हे कार्यकर्त्यांसोबत जनतेच्या गाठीभेटी घेत आहेत. तसेच हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण हे सालाईगुडा येथील तुळजाभवानी मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेऊन कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांनी बैठक घेतली आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणनीतीबाबत त्यांनी चर्चा केली आहे. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. येणाऱ्या बारा तारखेला शुक्रवारी सकाळी माहूर इथनं किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात महारॅली काढण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलंय. मला प्रचंड मतांनी निवडून द्या असं आवाहन हिंगोली लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांनी जनतेला केलंय.
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांनी हिंगोली लोकसभेची माझ्यासारख्या तांड्यातील बहुजन समाजाची चळवळीतल्या कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी बाळासाहेबजी आंबेडकर यांचं तमाम या महाराष्ट्रातील बंजारा आणि बहुजन ओबीसी बलुतेदार समाजाच्या वतीनं त्यांचं मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. कालच विड्रॉल झाले लोकांचे आणि आज आमच्या जवळपास हदगाव विधानसभा, आज किनवट आणि आता लगेच मी हिंगोली, शेनगाव या ठिकाणी माझे आणखीन एक रात्री दोन वाजेपर्यंत माझे नियोजित दौरे आहेत. आणि येणाऱ्या गुरुवारी माहूरगडावरून किनवट आणि माहूर विधानसभा मतदारसंघाची महारॅली या लोकसभाच्या या शेवटच्या टोकापर्यंत असलेल्या तमाम वाडी तांडे गोरगरीब समाजाच्या दीनदलित शोषित बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आणि सदैव बाळासाहेबजी आंबेडकर यांचे हात मजबूत करण्यासाठी ही महारॅली या ठिकाणी मी आयोजित करतो आहोत. माझं आव्हान आहे सर्व जनतेला की येणाऱ्या अकरा तारखेला आपण ज्या ज्या ठिकाणी रॅली आहे त्या ठिकाणी यावं, वाजत गाजत यावं, डफडे घेऊन यावं आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचे एक अधिकृत उमेदवार म्हणून हिंगोली लोकसभेच्या या मातीत वंचित बहुजन आघाडीचा झेंडा गाडण्यासाठी मला सव्वीस एप्रिल रोजी प्रचंड मताने आपण कपाट या निशाणीवर निवडून द्याल आणि मी वैद्यकीय सेवेत असल्यामुळे मला आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हार, जय बिरसा मुंडा.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.